घरातले साफसफाई सर्व. हां, आणि आता एवढं बी जर मी करीन नाही तर माझी सासू काय म्हणत, म्हण की काहीच काम नाही करत माझी सून तर. मोठ्या मुश्किलनं तर माझी सासू बदलली बापा, चांगली झाली थोडीशी. हां, आणि अशी मी करन तर मग तो म्हणन की फायदा उचलू राहिली, मी चांगली झाली तर फायदा उचलू राहिली. नाही नाही बापा, आता जे काम काम सांगितलेलं आहे ते काम करून घेतो पहिले. आणि जर मग आता आली नाही मग जर माझा टाईम असला तर मग थोडा वेळ आई संग बोलत नाही तर मग रात्री फोन लावेल, पहिले काम करून घेतो. शांताबाई, अ शांताबाई, हो बाई या ना नाही. हा ना, रंजना आली का? रंजना बाहेरून साधा आवाज देऊ राहिली, अंदर काऊन नाही आली काय माहीत? ये ना अंदर ये ना बाई, तुम्ही चा बाहेर. काय हो माय, इले आमच्या घरातही नाही येऊ का लगे? माय माय रंजना, तुला आमच्या घरातही नाही येऊ का? अ, नाही हो बाई, असं नाही आहे. अं, मी काय म्हणून राहिली होती, अं, मायाला आज तुम्ही चिवडा बनवून देता ना? हं? चिवडा बनवून द्या बा मला. बाई बाई बाई, हां एवढं वर्ष झाले तू का चिवडा बनवणं नाही शकली ना हो? हां तुला दरवर्षी मीच देऊ का चिवडा बनवून? बाई तसं काही नाही आहे, पण तुम्हाला माहीत आहे ना, मग पोराले आणि तुमच्या देराले तुमच्या हातचा चिवडा आवडते ना? माझा आवडते का ताईले? चकल्या आणि चिवडा तुमच्या हातचा आवडते पप्पा, माझा आवडतच नाही. चकल्याचं दळून आणली का मग तुला? हो आणली ना बाई, आणली, सरस आणलं दळून. तुम्ही जे जे सांगितलं होतं ते ते टाकलं बाप्पा त्याच्यात नाही, आणि दळून आणलं मस्त जाडसर चक्की येऊन. आणि काय बाई आतापर्यंत झोपली होती का तू? हां मला सांगायला नव्हतं पाहिजे का आज आहे बाई धनतेरस, माघरचं पुरं फराळाचं बनवायचं राहिलेलं आहे. पहिले का मी सांगले तुम्हाला? आता नाही बाई, बाई काय बोलू राहिले हो तुम्ही, तुम्हाला माहीत नाही का माझ्या घरात काय तमाशा चालू होते तर? हं? किती तमाशा चालू होते, किती टेन्शन होतं माहीत आहे ना तुम्हाला? हां मला तसं वाटलं यावर्षी मी दिवाळी करतो का नाही करत, किती टेन्शन आलं होतं. आणि तुम्ही बोलू राहिले अशा बोलू राहिले जसं तुम्हाला काही माहीतच नाही. हो वा, मी भुलून गेली होती. मग आता कसं करतं, माघरचं बी राहिलेलं आहे बनवायचं, तू या घरचंही बनवायचं आहे म्हणतं. हां आणि पायवर आजची धनतेरस आहे, राहिलेच काय टाईम नाही बाई दिवाळीले. एक काम करून मग आपण चकल्या घेतल्या बादमध्ये बनवू दिवाळी झाल्यावर. हा चिवडा गिवडा अनारसे हे ते आहे ना, हे सर्व बनवून घेऊ. नाही नाही बाई, चकल्या नंतर नाही बनवू, आताच बनवून घेऊ, लक्ष्मीपूजनला सर्व पाहिजे बापा. मग बोल आता काय करू तर मग? मा घरचंही राहिलेलं आहे ना बनवायचं. हं घरचंही राहिलं ना बाई. एक काम करा आता तुम्ही, तुमच्या दोन सुनी, तुम्ही आणि मी, आपण चौघीजणी मिळून तुमच्या घरचं फराळाचं आणि मा घरचं फराळाचं एकाच जागी बनवू माघारी. हं? ब- बनून जाते मग, एकात एक करून घेऊ सर्व आणि बनवून घेऊ. तसं करता का बा? काय करता आता मग बाई? मी काय म्हणतो, एकाच जागी आपल्या दोघीच फराळाचं बनवून टाकू. कसं मग कामात काम आपलं होऊन जाते. असं कसं बा? हो आत्या बरोबर बोलत आहे रंजना आत्या, बरोबर बोलू राहिल्या. हा रंजना आत्याचेच इथं आपलं बी फराळाचं आणि त्याचंही फराळाचं एकाच जागी बनवून घेऊ, आजच्या आज बनवून जाते, मग टेन्शन नाही. आ- आज पूर्ण दिवसभर बनवू ना, हा ना आपण चार बाया बनवून जाते बातच. हो आत्या, एकात एक होऊन जाते म्हटलं. हा आपल्या घरचं बनवायचं आहे, त्याच्या घरचं बनवायचं आहे, एकात एक भांडे गिंडे पडून जातात, एकात एक आम्ही दोघी देणार देराने जेठाने मिळून भांडे कुंडे सर्व घासून घेतो, होऊन जाते. मग रंजनाच्या घरीच बनवतात? हो आत्या बरोबर बोलत आहे आत्या. हं बरं बाई, मग आता आता तुम्ही म्हणू राहिल्या दोघी जणी की एकाच जागी आपल्या दोन्ही घराचं फराळाचं बनवू, बरोबर बी वाटत आहे, एका दमानं होऊन जाते नाही मग, नाही तर काय. हं, बरं येतो मग घरी मी माझ्या घरचं सामान घेऊन. या मग बाई लवकर. हा का हो? कांदे मिरच्या चिरचार केल्या म्हटलं तू ना? हो बाई चिरचार केल्या, आणि मी आता टाकल्या बाई उन्हात नाही थोड्याशा वायाले. हा.
तोपर्यंत आपण दुसरं करू कामं, तोपर्यंत थोड्याशा सुकून जातील त्या. बरं माई बाई, मग चला बाई, मग जातो घरी आणि थोडंसं मग सामान बी घ्यायचं आहे दुकानातून. कंचनला सांगावी लागेल ना प्रियंका आणि शांता काकू आपल्याच इथं फराळाचं बनवायला येणार आहे म्हणून, एकाच जागी दोन्ही घराचं फराळाचं बनवू, तिला सांगा लागेल ना. बरं बरं सांगून दे मग कंचनला बी. हो बाई या मग. हां नक्की येता ना? हो ना बा येतो ना. बाई प्रियंका मी काय म्हणतो, आपले पोहे गिये जे बी आहे फराळाचं बनवायचं ते एका थैल्यात भरून घे. हां आणि सूरज आहे का घरी? सूरजच्या हातानं पाठवून दे म्हटलं रंजनाच्या इथं. स्वयंपाक पाणी आटपलं ना आपलं? हो आत्या, स्वयंपाक पाणी तर सर्व आटपलं आपलं, पण आता आहे ना हे दोघं आपल्या इकडे जेवायचे राहिलेले आहे, मामाजी आणि सूरजजी. हां आता माय बाई मी काय म्हणतो, ते सूरजला फोन करून सांगून दे आणि त्या मामाजीला फोन करून सांगून दे, वावरातून येसान म्हणा तर स्वयंपाक बनेल आहे माझ्या घरी, ते हाताने घेतील ना खातील. आपण चल लवकर रंजनाच्या इथं जाऊ. आता फराळाचं बनवायला भिडलं तर आपलं होऊन जाईल मग संध्याकाळपर्यंत करणं. काय ना तू किती टाईम लागते तर करायला. आणि मग संध्याकाळी धनतेरसची पूजा गिजा हे ते बी आहे माय बाई. हां तर टाईम लागून जाईल आपल्याला दरवर्षी तर नाही तर धनतेरसपर्यंत माझ्या पुरं फराळाचं बनून जाते म्हटलं. यंदा निरा लयच टाईम होऊन गेला ना, लयच टाईम होऊन गेला. हो ना आता तुम्ही कंचन आणायला गेलता ना काल, नाही तर कालच आपलं फराळाचं बनलं असतं. आणि जाऊ दे माय बाई, टाईम झाला तर झाला, पण कंचन आली ना माझ्या घरी, तिला तर घेऊन आलो. हां कोणाचंही चांगलं हो बापा. फराळाचं काय एक दिवस लेट बनवू, आज पुरं दिवसभर आपल्याला फराळाचं बनवावं लागेल. जाऊ दे. पण रंजनाच्या सुनीला बी आणणं जरुरी होतं ना मायबाई. हां तिची पहिली दिवाळी होती मायबाई कंचनची, आणि रागा रागा आपल्या मायबापाच्या घरी चालली गेली, तिला आणणं जरुरी होतं. हो आत्या. विवांश काय करत आहे तर? आत्या तो खेळत आहे. असं आता झोपीत नाही तो? नाही नाही ना आत्या, आताच तो झोपेतून उठला, स्वयंपाक बनवेपर्यंत झोपला होता. सांग मायबाई आता त्याला कोण वागवण? येतील ना सूरज येतातच थोड्या वेळात वावरातून. बरं त्याला बी घे सोबत, असेल ना तिथं अक्षयला म्हणू त्याला वागवाले, तो खालीच असेल घरी, घरीच आहे तो, त्याला म्हणू वागवाले वागवते तो. बरं ठीक आहे, भाऊजी वागवते ना, आपण मग फराळाचं बनवू नाही? हो. शांताबाई मा, हा शांताबाई. हा नाही कमला काय आली आता? कमला काय आली म्हणजे तुला म्हटलं होतं मी ना दरवर्षी तर तू मला चिवडा बनवून देतं, मग आता कधी बनवून देशील मला? तुले मी ना दोन तीन दिवस पहिलेच म्हटलं होतं शांताबाई मला चिवडा बनवून देशील म्हटलं. तो म्हणे हा म्हणे, हां तुले म्हणे मी म्हणे अठरा तारखेला बनवून देईन म्हणे, आज अठरा तारीख आहे ना बाई, बनवून दे ना. आता माय बाई कमला तुला तर सर माहीत आहे माय बाई, तुझ्यापासून काय लपवलं आहे? तुला माहीत आहे ना आमच्या घरी तमाशेच तमाशे चालू होते माय बाई त्या कंचनचे. हां त्या कंचनले काल गेली आणि घेऊन आली माय बाई मी, आतापर्यंत त्यांच्याच घरचे तमाशे चालले आणि नाही तर आतापर्यंत तर माझ्या दिवाळीचं फराळाचं बनवून जाते. कायलेच काही पत्ता नाही आहे म्हटलं, कायलेच पत्ता नाही आहे. मग शांताबाई बनवून देतं का नाही? जास्त काही नाही आहे माय बाई माझी चिवडा, तुला माहीत आहे मी काही एवढा मोठा नाही बनवत, थोडासा कसं असते माझ्या घरचा भातच तर बनते. बरं मला माहीत आहे त्या घरचा कमीच आहे, एक काम कर उद्या सकाळीच मी येतो त्या घरी, सकाळीच बनवून देतो. आणि आज आज पुरं पॅक आहे बाई, आज नाही बनवू शकत. आणि रंजना घरचं रंजनाच्या घरचं फराळाचं आणि माझ्या घरचंही फराळाचं हां आजच बनवायचं आहे. आता मी रंजनाचीच चालली म्हटलं बनवायला, म्हटलं दोघीचं एकाच जागी आम्ही फराळाचं बनवतो.
माय बाई शांताबाई धोका दिला हो माय तुला मला. धोका नाही दिली बा, दरवर्षी बनवून देतो ना तुला मी चिवडा, आणि या वर्षी बाई ना मलाच उशीर झाला. मग आता कशी करतं? मग काय करू आता, तुला आजच बनवायचं आहे तर मग एक काम करायला लागेल मला. हां, आमच्या दोन्ही घरचं बनवा लागेल फराळाचं, मग रात्री येईन बाई त्या घरी बनवायला, रात्री बनवून देईन. राहू दे शांताबाई, उद्या बनवून दे मग. थकून जाशील बाई ना तू बी. हं? आता दोन घरचं फराळाचं म्हटलं तर लहान बनवा लागते काय बाई, किती मोठं फराळाचं बनवा लागेल, तू या पुरा दिवसच जाते आज. मग राहू दे, मग राहू दे, उद्या बनवून देशील नाही तू म्हणशील तर बनवून देतो ना. तू बी काय म्हणतो, तू बनवून देतो, आजच बनवून देतो. राहू दे, मी आज मग दुसरे आयटम काही बनवतो, शंकरपाळे, हा करंजी हे ते बनवतो. बरं मग तू हिशोबानं कर. बरं शांताबाई उद्या पक्का बनवून देतो ना? हो उद्या पक्का बनवून देतो. चल मग दुसरे आयटम बनवतो, तसं कर. बाई प्रियंका इथं उभं राहिल्यानं काही चालणार नाही बाई, लवकर लवकर सामान भरभर करतो. बरं आता त्या सुरतची काही वाट नाही पाहायला भेटत, कधी येईन आणि कधी नाही तर. भर दोन थैल्यात सामान भर, एक थैला तू घे डोक्यावर, एक थैला मी घेतो आणि चल रंजनाच्या घरी. बरं आता तसं करू मग. मग नाही तर काय माय, या माणसाला कोणतं टेन्शन राहते माय, फराळाचं आणि याचं आणि त्याचं, त्याला काही टेन्शन नाही राहत, आपल्यालाच टेन्शन राहते बायाले. तो येईन कधी सामान घेऊन जाईन कधी रंजनाच्या घरी, त्याची वाट पाहिलं तर बस झालं मग. भर दोन थैल्यात सामान भर, दोघे सासूनाच घेऊन जाऊ डोक्यावर. बरं ठीक आहे ना आता, ठीक आहे. रंजना, ओ रंजना, अंजना अंजना अंजना, ऐ तू आजी म्हण रे, रंजना आजी म्हण. अंजना अंजना. आता लय बदमाश झाला, आता लय बदमाश झाला. विवांश म्हण आजी आजी, आते आते. हम्म आता झाली ना गोष्ट. रंजना, कंचन, ए कंचन, आता घरात आहे का नाही कोणी? नाही हो माय बाई, आताच तर रंजना म्हटलं हा दो दोन्ही घराचं फरायचं एकाच जागी बनवू म्हणून, आणि ते कुठे जागी गेली असेल असेल ना घरातच. अरे शांता आत्या तुम्ही, आमची आत्या कुठे आहे? हे रे बापा, मी तुला विचारू राहिली रंजना कुठे आहे, तर तू मला विचारू राहिली कुठे आहे रंजना, घरी नाही आली का? नाही, त्या तर तुमच्याच घरी गेल्या होत्या ना. घे रे बापा, हे बाई हे बाई बी एक आपतच आहे पण खरं. आली नाही का ते घरी? नाही, त्यात आल्याच नाही. माय माय काय बाई असं तर असो बापा, मला म्हणत होती का बाई तुम्ही येऊन जा म्हणे मा घरी तुमच्या घरचा किराणा घेऊन, दोघीच्या घरचं दिवाळीचं फराळ एकाच जागी बनवू म्हणे. आणि लगे आता तेच नाही घरी, तेच गायब झाली. आपल्या दोन्ही घरचं फराळ एकाच जागी बनवायचं आहे का? इथंच बनवून बनवसान का? हो कंचन, सांग माय बाई, मला वाटलं का सासून तुला सांगितलं का काय? नाही, त्या तर घरी आलंच नाही अजून. काय हो काय तुला म्हटलं होतं ना प्रियंका हे घरी पोचलीच नसेल म्हणून, काय माहीच बरोबर झालं का नाही, घरीच नाही आली. आई लगे आता गप्पा गोष्टी करायचा टाइम आहे का? मोठी गपाडी आहे बाई तू सासू. हा निरा कोणी गोष्टी करायला बसलं की बस निरा गोष्टीच करत राहते. नाही नाही बाई आले वाटते. बाई आले का? इकडे ये बरं रंजना, तिथून काय बोलाली? मासमोरे बरं, मासमोरे. आम्हाला आपल्या घरी बोलवलं लगे आणि घरून गायब लगे. तिथून काय बोलू राहिली? ये बरं मासमोरे बरं, हे लवकर. हो बाई आली आली. बाई बोलते आता मला. बाई ते सुभद्रा भेटली ना, हां तू बोलत बसली तर बोलतच बसली. हां बोला ना बाई. हो पहिले तर तू या विवांशले घे माझजवळ, हे लगे घ्या बरं विवांशले त्या माझं. ले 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 ये विवांशी माझजवळ ये, ये ये बाळा ये.
घ्या ना आता त्याला, द्या ना माझं. काय काकू आवाज देतात ले, काय काकू काय म्हणते? हा काकू जवळ जाते ना, हे माझं. काय काकूचं नाव घेतलं बाबा सुराला. घे हो बाई ना लवकर, माझ्या डोक्यावर भार आहे. ये ये विवांशी, घे बाई, घे सांभाळ. हो आत्या. माय बाई हो, जसं असं बोललो आपण तसं तसं बोलते माय बाई. हो आत्या, जसं आपण बोलतो ना तसं लेकरं बी तसंच बोलायला पाहिजेत. मग तसं सांभाळून बोलायला लागत नाही माय बाई याच्यासोबत. हो आत्या, आपण जसं बोलतो तसं आपल्याला पाहू पाहू आपले लेकरही शिकतात. हो माय बाई, आजकालचे लेकरं लयच हुशार झाले म्हटलं, लयच हुशार झाले. गोष्टीत करशील काय, डोक्यावर भार आहे, हुराला मायले. हा काय ना थोडं हात लावला. हो बाई हो. माय माय माय, किती भारी झालं होतं बाप्पा डोक्यावर. काय एवढा जीवाचा हाल केला तुम्ही ना. हा सूरजला सांगितलं असतं तो घेऊन आला असता गाडीवर पुरं. त्याची वाट पाहत बसली असती बाई ना, दोन वाजले असते म्हटलं, दोन वाट पाहत बसायला पुरते का त्याची? आता अक्षयजीला सांगितलं असतं ते आले असते घ्यायला, ते तर घरीच होते. जाऊ दे माय बाई, मी ना म्हटलं चाल बाई प्रियंका, भर म्हटलं दोन थैल्यात नाही सामान, दोन थैले दोघी सासूना घेऊन जाऊ म्हटलं. विवांश बी होता ना तुमच्यासोबत, घेतलं ना त्याले आणलं बरोबर. मी तुमच्या घराजवळूनच आली, जर मला माहीत असतं तर मी ना तुम्हाला उचलू लागलं असतं सामान. काही नाही तर विवांशलाच घेतलं असतं. जाऊ दे बाई ना, मोठ्या काळजीची आली तू. एवढ्या वेळची आता तर घरी आली तू, आम्ही तुझ्या घरी बी येऊन गेलो, तुझा पत्ता नाही घरी. ते सुभद्रा भेटली होती बाई म्हणतात नाही, ते बोलत बसली. त्या सुभद्राला काही कामधंदा नाही आणि तुला काही कामधंदा नाही, दोघी रिकामे आहे तुम्ही. आता पा पा बरं बाई, आता पाय हो प्रियंका कशी बोलते तुझी सासू. आता ते बाई माझ्यासंग बोलू राहिली का मी बोलू नाही का बाई ना तिच्यासोबत? हां बोलू नाही का? हां बोला लागते, टाइम टेबल पाहून बोला लागते ना. तशी ते सोबत राहायच गपाडी, तिला काही कामधंदा नाही आहे घरी, पण आपल्याला काय ना. आता जाऊ द्या, नंतर बोलू आपण. चला बरं, पहिले फराळाचं बनवायची सुरुवात करू. हो बाई हो, बरोबर बोलली तू प्रियंका. चला पहिले दिवाळीचं फराळाचं बनवून घेऊ, तसं लय टाइम लागेल आपल्याला बनवायला. पण आता एक जण ते विवाशच वागवायला लागते. हां मग आता कसं काय लेवा, त्याला देऊन दे, त्या अक्षय जोडून दे. तो काय करू राहिला रूमात नाही बसून, तो वागत बसते पोराला त्याच्या रूममध्ये नेऊन सोडून दिले, खेळते तुझ्यासोबत, वागवते त्याला. आपण फराळाचं बनवू. हो आता तसं करू मग. बरं याला घेऊन जा तुमच्या रूममध्ये आणि देऊन दे त्याच्याजवळ, तोपर्यंत आम्ही सामान नेतो किचनमध्ये. हो ठीक आहे आता. अच्छा अच्छा बाळा, अच्छा अच्छा, तू काकाजवळ जातं, काका संग खेळतं, चल तुला काकाजवळ घेऊन जातो. <laughs> पा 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 आता किती खुश झाला. हो माय बाई, अक्षयला आवडतं त्याला, जातील त्याच्याजवळ घेऊन. हो आता बरंच झालं माहिती, हा पोरगा तरी घरी होता, नाही तर कोणा वागवलं असतं काय माहित त्याला. चला बाई आपण सुरुवात करू मग लवकर फराळाचं बनवायची. हो हो आता चला चला. काय माहित नाही बाई मीठ गीट कसं झालं आणि कसं नाही तर चिवड्यात नाही. नाही हो बाई, मीठ गीट बरोबरच झालं असं. बाई मला चकल्याला चांगल्या दिसू राहिल्या बाप्पा, आणि कशा गोल गुटूक दिसू राहिल्या मस्त, आणि अशा कडक कडक दिसू राहिल्या मस्त, अशा वाटत आहे की जसं काही रेडीमेड आहेत का. माय बाई एकसारखा आकार आहे. या दोघी पोरीनं काढल्या ना हो माहिती आहे. हा अशा साच्यातून बरोबर एकसारख्या काढल्या दोघीनं. माहित आहे मला, मा दोन्ही सुना लय हुशार आहे माया, स्वयंपाकात नाही लय हुशार आहेत. हो बाई खरंच मस्त बनवला, पण खरं एकसारखा आकार काढला बरोबर चकलीचा दोघीनं.
बस झालं आता, चिवडा झाला की झालं बनलं आपलं फराळाचं. घ्या बाप्पा, दिवाळीचं फराळाचं बनवायचं आहे, दिवाळीचं फराळाचं बनवायचं आहे, फराळाचं फराळाचं घ्या बाप्पा, बनलं फराळाचं. पण लयच टाईम लागून गेला ना, बसू बसू म्हटलं, असं खाली बसू बसू माई पुरी पाठ लागून गेली हो, माई पुरी पाठ लागली म्हटलं. हो ना बाई, आम्ही तरी घुमू फिरू राहिलो, तुम्ही निवड त्या गॅसजवळ बसल्या म्हटलं, निवड बसल्या तिथं, अशा घुमल्या फिरल्या बी नाही. खरं आता तुम्ही खूप वेळचा बसल्या, आम्ही तरी थोडंसं घुमू फिरू राहिलो, हे आण ते आण, असं कर तसं कर, पण तुम्ही एकाच जागी बसून आहे. हां, तुमची पाठ लागून गेली असेल पुरी नाही मग, नाही तर काय नाही, अशी कमर दुखू राहिली आता की काही बी नाही राहत. आता तुम्हाला झोपाच्या वेळेस आहे ना थोडीशी बाम गिम लावून देईन आणि थोडंसं शकून देईन, मग कसा तुम्हाला आराम वाटत. हो माय बाई प्रियंका, लावून देशील बरं बाई थोडीशी बाम, लयच दुखत आहे ना बाई. अजून बी काम नाही झालं म्हटलं आपलं, आपल्याला अं, धनतेरसचं सामान बी आणायला जायचं आहे. हां, हे झालं की बोलल्या का तुम्ही? नाही हो माय, बोलली कायले जा लागन ना, सामान आणायला बी जा लागन. आता नाही तर सुरत जिल्हे देऊ ना पाठवून, ते घेऊन येतील. नाही हो माय, त्याला काही समजत नाही बापा, काही समजत नाही त्याला. मागच्या वर्षी त्याला सांगितलं होतं, काही सामान नव्हता घेऊन आला, मला डबल जा लागलं आणि घेऊन या लागलं. नाही तर बाई ना मामा एवढी दगदग नसते होत ना, अहं, एवढी दगदग नसते होत, पण या बारी ना लय दगदग झाली. फरायचं राहून गेलो होतं ना, फरायचं राहून गेलो होतं म्हणून. जाऊ द्या माय बाई, हां दगदग झाली तर झाली बापा, पण आपलं काम तर होऊन गेलं, फरायचं तर बनून गेलं ना. हो ना बाई, आता भांडे घासघूस करावं लागन ना, हां हे भरभर बी करावं लागन. आत्या तुम्ही राहू द्या बरं आता, हां उठून जा. हो आत्या तुम्ही बी उठून जा. राहिलेलं सर्व आता भांडे घासघूस करणं, हे भरभार करणं आम्ही दोघी मिळून करून घेतो. हो आत्या तुम्ही थोडंसं लोटलाट करा बरं, हां लय वेळच्या बसेल आहे, अं, तुम्ही दोघी जणी जा आणि थोडंसं आराम करा, अर्धा तास आराम करा. मग धनतेरसचं काय तुम्हाला सामान आणायचं आहे ते आणा, पूजेचं पहिले आराम करा थोडासा. बाकी आम्ही दोघी देराण्या जेठाण्या मिळून हे सर्व करून घेतो, भरभार बी करतो, भांडे कुंडे घासघूस बी करतो, गॅसचा वटा गिटा सर्व साफ करतो, गॅस बी पुसून घेतो, तुम्ही टेन्शन नका घेऊ. हो आत्या लय कामं केले तुम्ही ना, जा आता आराम करा थोडा, बाकीचं आम्ही करून घेतो. नाही माया करू लागतो ना, तुम्ही दोघी काय काय करसान माय, हां करू लागतो ना आम्ही. केलं ना आता लय केलं, आता करतो आम्ही, राहू द्या. हो बाई तसं बी लय कमर लागली बाप्पा, लय झालं आज बसणं हातच्या बाहेरच होऊन गेलं, लय वेळचं बसलो आपण. हां या दोघी जण जेवण आहे बाप्पा, याच्या जण होतील कामं, आपल्या छान कुठं होतात बाप्पा एवढे कामं आता. चला थकली बाप्पा मी थकली, थोडंसं लोटलाट करू बाप्पा अर्धा तास, हां आणि मग जाऊ सामान आणायला पूजेचं. बरं बाई आता तू.